स्नेहाचा सुगंध दरवळला, आनंदाचा सण आला. एकच मागणी दिवाळी सणाला, सौख्य समृद्धी लाभो तुम्हा सर्वांना. दीपावली सणाच्या तमाम नागरिकांना मनपूर्वक शुभेच्छा. शुभेच्छुक मेहता हॉस्पिटल a complete family care. स्त्रीरोग, प्रसूतीगृह, दंतरोग, बालरोग, जनरल, I U I केंद्र, शासनमान्य गर्भपात केंद्र, गर्भवती स्त्रियांसाठी सोनोग्राफी, प्रसूती विभाग, लॅप्रोस्कोपी आणि हिस्ट्रोस्कोपी, स्त्रीरोग विभाग, दंतरोग विभाग तसेच बालरोग विभाग. मेहता हॉस्पिटल. डॉक्टर संकेत संजय मेहता, स्त्रीरोग आणि प्रसूती तज्ज्ञ. डॉक्टर श्वेता संकेत मेहता, दंतरोग तज्ज्ञ. डॉक्टर संयम संजय मेहता, नवजात शिशु आणि बालरोग तज्ज्ञ. Doctor Sanjay Subhash Mehta, family physician. Mehta hospital. ठिकाण विठ्ठल मंदिरासमोर, पोफळेमळा, अकोले बायपास रोड, संगमनेर. संपर्क शून्य चोवीस पंचवीस बावीस बावन्न पंचवीस आणि एकोणतीस ब्याण्णव एक्क्याऐंशी.